नमस्कार, Nisha home kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या लहान्या घरी म्हणजे मनीषाच्या इथं आहे ना आज भरणी श्राद्धाचा कार्यक्रम आहे. तर आमचं ना भरणी श्राद्धाच्या कार्यक्रमासाठी पूजाचं पण चाललं होतं. तर आम्ही आधी ना काय ठरवलं की आपण आधी फोटोची पूजा करून घेऊ आणि फोटोची पूजा झाली की मग बाकीच्या स्वयंपाकाला आपण टेन्शन राहणार नाही, म्हणजे बाकीच्या स्वयंपाकाला आपण एकदा लागलो की लागलो. मग मनीषाला म्हटलं आधी तू करून घे पूजा फोटोची. मग मनीषाने आधी फोटोची पूजा करून घेतली आणि ती झाल्यानंतर दिदीने पण पूजा करून घेतली फोटोची. तर दिदी पण इथं पूजा करायला आली आणि तिने इथं पूजा करून घेतली. तिची पूजा झाल्यानंतर आहे ना मी पण आली इथं पूजा करायला. मग माझी पण पूजा करून झाली आणि व्यवस्थित आम्ही अशी सर्व पूजा करून घेतली. आणि माझी झाल्यानंतर आहे ना इथं कांचन आली पूजा करायला. कांचनने पण मग पटकन पूजा करून घेतली. छान अशी सर्व तिने ते आष्टीगंधा वगैरे लावून आणि पूजा करून दर्शन वगैरे घेतलं. आणि तिची झाल्यानंतर मोठ्या ताई आल्या आणि मोठ्या ताई ना पिंटूच्या फोटो संग काहीतरी बोलत पण होत्या आणि त्यांची पूजा पण चालली होती. त्यांना आठवत होतं असं मागचं काहीतरी, तर ते त्यांचं बोलायचं काम चालू होतं. सर्वात लहान होते पिंटू, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी आठवत होतं, तर त्या बोलत होत्या. आणि त्याच्यानंतर छकू आली होती, तर आम्ही जवळ ना फोटो खाली घेतला होता. मग छकूची पण पूजा करून झाली आणि तिने पूजा करून घेतल्यानंतर कांचनने काय केलं, पीठ मळायला घेतलं आणि तिचं पीठ मळून झालं. आणि तिने काय केलं मग बाहेर आहे ना वसरीमध्ये ना गॅस ठेवून घेतला. तोपर्यंत जयाताई पण आलेल्या होत्या. मग त्यांनी दोघींनी काय केलं, त्या पोळ्या पटपट करून घेतल्या, कारण की ह्या स्वयंपाकाला भरपूर वेळ लागतो, खूप जास्त स्वयंपाक असतो आणि याच्यामध्ये ना पकवान पण खूप असतात, म्हणजे सर्व भाज्या वगैरे हे पित्राचं असल्यामुळे याच्यात सर्वच करायला लागतं. तर मग त्या दोघीजणींना पूजा पोळ्या करायला बसल्या, त्यांनी सर्व भरपूर पोळ्या करून घेतल्या. 25 ते 30 माणसांचा स्वयंपाक होता. इथं मनीषा 4 वाजताच उठली होती आणि तिने काय केलं, सर्व भाज्या अशा करून ठेवल्या होत्या, त्या ज्या भाज्या असतात ना त्या. आणि नंतर कढी करायला घेतली. तर कढीसाठी तिने ना आधी हिरव्या मिरच्या आणि लसण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि तिला म्हटलं त्याच्यामध्ये दळायला जाता तू जिरे घालून घे. मग तिने काय केलं, इथे 1 चम्मच जिरे घालून घेतले आणि थोडंसं की ना कढीपत्ता पण घेतला त्याच्यामध्येच दळायला. आणि ते घेतल्यानंतर ती दळून आणि ना एका पातेल्यामध्ये तिने फोडणी दिली आणि व्यवस्थित अशी परतून घेत होती ती ते कढीसाठी. तर ही हिरवी मिरची ना कापून टाकण्यापेक्षा येत ना कढीला, तर त्याच्यामध्ये आपण जिरे वगैरे सर्व असं दळून जर घेतलं ना, लसण जिरे अद्रक पण टाकलं याच्यामध्ये दळायला आणि कढीपत्ता पण दळायला घेतला आहे. छान असं दळून जर घेतलं आणि ना व्यवस्थित अशी मस्त त्याची फोडणी अशी शिजवून घेतली ना, व्यवस्थित परतून घेतलं ना, तर हा एकच नंबर, खूप अप्रतिम कढी लागते. तर ह्या पद्धतीने तुम्ही कढी करून बघा, खूपच छान होते ही पित्राची कढी. आणि त्याच्यानंतर तिला साबूत कढीपत्ता पण टाकायला लावला, तो पण घालून घेतला आणि तो पण छान असा परतून घेतला त्याच्यामध्ये. हे असं सर्व जर परतून घेतलं ना तर ही कढी खूपच छान लागते, खूप मस्त लागते. करून बघा. ते दाताखाली वगैरे मिरच्या आल्या ना, आपण ते काढून वगैरेच टाकतो, त्यापेक्षा ना अशा दळून टाकायच्या. त्यासाठी ना तिने काय केलं, इथं फ्रीजमधनं दही काढलं. दही एकदम ताजं होतं आणि एकदम घट्ट, खूप छान दही होतं, जास्त असं आंबट पण नव्हतं आणि खूप मस्त होतं, एकदम असं घट्ट घट्ट दही होतं. तर त्या दह्यामध्ये मग आहे ना लगेच डाळीचं पीठ घेतलं दळायला, कारण आपल्याला ना इथे ना खीरण ते जास्त केलं होतं, काळी आमटी केली होती, त्याच्यामुळे ना कढी एवढी करायची नव्हती, म्हणून आम्ही काय केलं, याच्यामध्येच दळायला डाळीचं पीठ घेतलं. आणि डाळीचं पीठ पण आहे ना जास्त नाही घेतलं, थोडंसंच घेतलं, कारण की आपल्याला खूप जास्त अशी कढी करायची नव्हती. आणि याच्यामध्ये अजून पण पीठं घेऊ शकतो आपण कढी करण्यासाठी, पण मग कसं थोडी करायची होती, मग आम्ही ना फक्त डाळीचं पीठ घेतलं त्याच्यामध्ये करायला. आणि डाळीचं पीठ व्यवस्थित असं दळून घेतलं. दळून घेतल्याने काय होतं, काही गठुळ्या वगैरे राहत नाही बिलकुल पण. खूपच असं छान अशी स्मूथ अशी त्याची पेस्ट तयार होते. ती दळून घेतली व्यवस्थित. दळून घेतल्यानंतर आहे ना इथं परत जो आपला मसाला फ्राय होत होता त्याच्यामध्ये परत तिने हळद टाकून घेतली आणि व्यवस्थित ती हळद पण फ्राय करून घेतली. हळद फ्राय केल्यानंतर आहे ना साईडलाच आहे ना एका पातेल्यामध्ये ना गरम पाणी ठेवलेलं होतं कढीसाठी, तर ते गरम पाणी करून घेतलं. आणि ना ही पेस्ट काय केली, याच्यामध्ये छान अशी परतायसाठी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची होती. मग ते पाणी गरम झाल्यानंतर ते बघून घेतलं, साईडला साईडला दिसतंय ते, त्या साईडला ते पाणी गरम करायला ठेवलेलं. आणि या साईडला ना लगेच ती पेस्ट घेतली. हे मस्त असं छान असं परतून परतून घेतलं कमी गॅसवर आणि ती पेस्ट आहे ना याच्यामध्ये घालून घेतली. तर ती पेस्ट पण घालून आहे ना छान अशी मस्त परतून परतून घेतली याच्यामध्ये, पातेल्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये परतून घेतली ना मग मसाला असा छान भिनतो आणि कढी एकच नंबर खूपच मस्त लागते. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवत नसाल कढी तर खरंच बनवून बघा, खूप छान होते. त्याच्यामध्ये गरम पाणी घालून आम्ही हवी तेवढी खीर करून घेतली, सॉरी कढी करून घेतली आणि छान अशी कढी आपण हलवून घेतली आहे आणि त्याच्या गठुळ्या वगैरे काही झालेल्या नाही आहे. आणि ती साईडला ठेवून दिली. इथं मी ना काजू बदाम वगैरे कापायला घेतले खिरीसाठी. खिरीचं आहे ना इथं तयारी चालू होती, तर खूप पटपट पटपट आम्ही सर्व करत होतो. तर मी इथं काय केलं, आपले काजू आणि बदाम व्यवस्थित कापून घेतले, बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि त्याच्यामध्येच किशमिश पण आणलेले होते आणि चारोळे पण होते. आणि इथं एक चमचा आहे ना मी गावरान तूप आपलं घालून घेतलं. गाईचं तूप हे म्हणून पिवळं दिसतंय, तर गाईचं तूप इथं वापरलं आहे आम्ही. आणि आम्ही याच्यामध्ये ना दूध पण गाईचंच वापरणार आहे. तर व्यवस्थित असा मोठा चमचा भरून तूप घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना हे काजू बदामचं जे कापून ठेवलं होतं ते काजू बदाम आणि ते इथं घालून घेतले इथं. आणि इथं चारोळे पण आहे आणि किशमिश पण आहे. हे सर्व आम्ही ना एकत्र त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. जास्त पण फ्राय नाही करायचं आणि असं कच्चं पण नाही ठेवायचं, असं मीडियम आम्ही ते करून घेतलं. आणि ना इथं आपण काय केलं होतं की जे खिरीसाठी तांदूळ होते ना ते भाजून दळून आणि भिजून ठेवलेले होते ना, त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं. गरम पाण्याने काय होतं मग गठुळ्या वगैरे होत नाही. आणि ते व्यवस्थित असं एक मिश्रण करून घेतलं, असं हलवून वगैरे घेतलं आणि याच्यामध्ये ना ओतून घेतलं आम्ही. म्हणजे ओतल्यानंतर काय झालं, त्याच्यामध्ये गठुळ्या वगैरे अजिबात बिलकुल झाल्या नाही. आणि ते टाकल्यानंतर पण आहे ना सारखा असा चमच्याचा हलवायचं काम चालू होतं. खूपच म्हणजे असं थोडं पण आम्ही सोडलं नाही असं मी बिलकुल पण. खीर तर मीच करत होती आणि पूर्ण असं ते परत त्याच्यामध्ये पाणी घालून ते धुवून घेतलं आणि ते गरमच पाणी याच्यामध्ये घातलं. साईडला मी गरम पाणी करूनच घेतलेलं होतं. मग मी काय केलं, हे हलवून हलवून व्यवस्थित हलवून घेतलं, त्याचा अंदाज वगैरे घेऊन व्यवस्थित शिजवून घेतली आधी. आणि हवे तेवढे ना आम्ही त्याच्यामध्ये ना बाकीचं हे पण घालून घेत होतो सामान वगैरे. इथं आहे ना नारळाचं दूध काढून घेतलं होतं. नारळाचं जर दुधाचं चव होता ना तो बाकीचा खोबऱ्याचा तो आम्ही साराला वापरणार होतो. जो चोथा होता तो आणि बाकीचं दूध ते ह्या याच्यात वापरणार होतो आम्ही खिरीमध्ये. तर इथं आहे ना सुंठ आणि वेलदोडे मस्त असे दळून घेतले होते, जेवढे हवे तेवढेच घातले आणि चाळून घेतले व्यवस्थित. आणि ते हवे तेवढे याच्यामध्ये घालून घेतले, जास्त पण घालायचे नाही, ते एकदम डार्क आहे ना ते अजिबात चांगलं लागत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही हवं तेवढं त्याच्यामध्ये ना मी ते घालून घेतलं आणि व्यवस्थित खीर अशी हलवून हलवून घेतली. खीर अशी बिलकुल पण सोडली नाही, म्हणजे ती ना अजिबात तळाला लागली गेली नाही. तर ते झाल्यानंतर आहे ना इथं काय केलं तिने ना दुकानातलं आहे ना असं तयार मसाला आणलेला होता खिरीसाठी, त्याच्यामध्ये ते बारीक शेवाया वगैरे सर्व असतात ना ते आणलेला होता. मग तो मसाला पण आहे ना आम्ही याच्यात काढून घेतला आणि तो सर्व याच्यामध्ये घालून घेतला आणि परत ती खीर अशी हलवून हलवून व्यवस्थित अशी मस्त शिजवून घेतली. आणि शिजून घेतल्यानंतर याच्यामध्ये साखर घालून घेतली. मी याच्यात 2 वाट्या साखर घालून घेतल्या होत्या आणि नंतर परत आहे ना मी याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी परत साखर घालून घेतली, कारण आहे ना जसं आम्ही हे दूध वगैरे घालून घेतलं, हे आहे नारळाचं दूध, त्याआधी नारळाचं दूध घालून घेतलं आणि नंतर आहे ना गाईचं दूध पण आहे ना आम्ही 3 लिटर आणलेलं होतं. तर ते 3 लिटरच्या आधी ना आम्ही 2 लिटर घालून घेतलं याच्यामध्ये दूध. लागतं तसं खिरीचं जसं किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे ह्यानुसार आम्ही घालून घेत होतो. मग इथं गाईचं दूध पण आहे ना आम्ही आधी 2 लिटर पूर्ण घालून घेतलं आणि व्यवस्थित खीर अशी हलवून वगैरे छान एकजीव करून घेतली. आणि तरी पण आम्हाला इथं ना असं वाटत होतं की थोडीशी घट्टच वाटते. मग हे ना इथं व्यवस्थित आटून आधी उकळी वगैरे आणून घेतली छानपैकी. खूपच असा एकदम एकच नंबर वासत होता, खूपच मस्त. ह्या प्रकारे खीर करून बघा, खूप छान लागते. आणि ना इथं आम्हाला आहे ना खवा पण घालायचा होता, तर मग आधी ना याचा अंदाज बघत होतो आम्ही, दूध पण घालून घेत होतो. इथं साय पण टाकायची होती, पण नंतर म्हटलं थांबा आपण साय दळूनच घेऊ. आणि मग इथं काय केलं आम्ही व्यवस्थित खीर हलवून हलवून घेतली आणि ना खवा घेतला, साय आणि दूध घालून घेतली आणि व्यवस्थित असा खवा दळून घेतला आणि याच्यामध्ये घालून घेतला.
खवा दळायला घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण ना
एकच नंबर, खूपच छान खीर झालेली होती आणि एकदम मस्त वास येत होता. अशीच खीर तुम्ही पण करू बघा आणि नेक्स्ट पार्ट आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. एकदम भरपूर असे पदार्थ बनवले त्याच्यामध्ये, तर सर्व काही घालणं शक्य नाही, याच्यामध्ये टाकणं शक्य नाही आहे.
part 2 बघायला विसरू नका.